चला तर फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं माझ्या चॅनलमध्ये capture the world of Vrushalii मध्ये आज मी तुम्हाला दही लावायला शिकवणार आहे. त्याच्यासाठी मी एक काचेचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण जेवढं मला हवं आहे तेवढं दूध भरून घेतलं आहे. सो तुम्हाला जितकं हवं तेवढं दूध घ्यायचं आहे आणि मी जे आपल्याकडे अजून विरजण आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. आता मी हे माझ्याकडे एवढं विरजण आहे, हे हलवून घेतलं व्यवस्थित, असं छान असं ढवळून घ्यायचं आहे. जितकं जेवढं पण तुमच्याकडे विरजण आहे तेवढं सगळं छान हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधनं हे इतकं आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे एवढं दूध आहे, तर एवढ्या दुधासाठी एवढं विरजण पुरेसं आहे. सो हे दूध थोडं कोमट आहे, त्याच्यामध्ये घालायचं आणि हलवून टाकायचं, असं विरजण हलवायचं, ह्याला असं छान स्टर करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. म्हणजे आता हे छान असं ढवळलं म्हणजे काय होतं, सगळीकडे ते पूर्ण व्यवस्थित असं दह्याचं सगळीकडे हे गेलं, अंश गेला आहे. आता ह्याला 10 ते 15 मिनिटानंतर आपल्याला ह्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे झाकण लावून की जिथे ह्याला आपण हात लावणार नाही आणि काही होणार नाही. आणि 6 तासानंतर ह्याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये मी हे दही छान असं घट्ट होण्यासाठी ह्याच्यामध्ये मी एक मिरचीचा तुकडा टाकणार आहे. ही अशी मिरची घेतली, ती मी तोडली. ही अशी मिरची ह्याच्यात टाकायची. जर कधी कधी आपल्याकडे जर मिरची नसेल तर आपण नुसतं देठ टाकलं तरी चालतं. आणि आता हे आपण जे असं करतो ह्याने काय होतं, तर ह्याने सगळ्यात सगळ्यात जास्त म्हणजे ताक आपलं दीर्घकाळ छान राहतं, आंबट होत नाही, बिलकुल आंबट होत नाही. सो त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये एक मिरची टाकायची किंवा तुम्ही नुसतं देठ जरी टाकलं तरी चालतं. देठ म्हणजे कसं थोडंसं ही अर्धी मिरची म्हणजे इथपासून वरती जे काय असेल ते सुद्धा चालतं. नुसतं देठ टाकलं तरी चालतं, पण देठनी नंतर ते आंबट व्हायला लागतं. सो मिरची टाकायची आणि ह्याने आपल्याला मस्त असं घट्ट दही मिळतं. चला आता ह्याला मी ठेवून देणार आहे.
मी याला एका कोपऱ्यात ठेवलेलं आहे. छान असं दही लागणार आहे. आपण आता आपलं दही बघूयात किती मस्त झालंय. हे बघा, असं घट्ट झालंय, दिसलं? एकदम मस्त लागतं. ह्याच्यासाठी मी गवळ्याचं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकतात. मेक शुअर की ते दूध जरा थोडंसं काय म्हणतात त्याला, असं घट्ट. आता आज तापवलं ना दूध की रात्री लावायचं दही, म्हणजे ते दही ना असं छान घट्ट होतं. आता हे दही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण दुपारी ह्याला खायला घेऊ त्यावेळेला हे थंड झालेलं असतं. चला आता आपण दही घेऊयात. हे बघा, असं छान असं दही लागतं आपलं. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं दही, हे 3-4 डेज जरी तुम्ही ठेवलं तरी हे दही आंबट होत नाही. इतकं सुंदर लागतं आणि खायलासुद्धा टेस्टमध्ये एकदम बाहेरच्यासारखं. ठीक आहे, चला तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.